मराठवाड्याच्या विकासासाठी 46,000 कोटी रुपये सिंचनाला द्यायचं निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीनं घेतला होता, परंतु तब्बल 1.5 वर्ष झालं याच्यासाठी 1 रुपया सुद्धा निधी अजूनही सरकारने दिलेला नाही. आज वेगवेगळ्या ठिकाणी जलयुक्त शिवार वगैरे घोषणा सांगितल्या गेल्या, भर पावसाळ्यात या संभाजीनगरात 700 टँकर चालू होते. आज या महानगरपालिकेचं जे समांतर जलवाहिनीचं काम आहे ते खऱ्या अर्थानं आपल्या हाताने आपल्या शुभ हस्ते सही झाली होती आणि 1680 कोटी रुपयाची योजना या संभाजीनगर शहरासाठी मंजूर केली होती. कोविडच्या काळामध्ये आपण भूमिपूजन केलं होतं, परंतु आपण मुख्यमंत्री असताना हे काम वेगाने झालं, परंतु नंतर हे गद्दारांचं सरकार आल्यानंतर अजूनही काम रेंगाळलेलं आहे आणि अजून वर्ष दीड वर्ष काम होऊ शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. या संभाजीनगराचे महापौर 2-3 महापौर या व्यासपीठावर आहे, नंदकुमार घोडेले, त्रिंबक तुपेत. ज्या शिवसेनेची सत्ता होती त्यावेळेस 2 दिवसाला आणि 3 दिवसाआड पाणी मिळत होतं. आता या संभाजीनगरला 9 दिवसाआड पाणी मिळतं. खरं आहे का खोटं आहे? 8 दिवसाला 9 दिवसाला पाणी मिळतं अशा प्रकारची स्थिती आहे. देवेंद्र फडणवीसांनी या मराठवाड्याच्या विकासाच्या खोट्या घोषणा केल्या, परंतु या मराठवाड्यामध्ये साईचं सेंटर येणार होतं, विभागीय सेंटर. हे साईचं सेंटर नागपूरला त्यांनी घेऊन गेलं. या ठिकाणी आर्किटेक्चर स्कूल करण्याचं अभिवचन दिलं होतं, हे सुद्धा नागपूरला झालेलं आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, इथं ऑरिक सिटीच्या विषयी काही घोषणा झाल्या, परंतु गुजरातमध्ये अशी ढोलेरो सिटी आहे. या ठिकाणी अनेक योजना आणल्या जातात, परंतु संभाजीनगरच्या ऑरिककडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं, अशा प्रकारची स्थिती आत्ताच्या घडीला आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने या मराठवाड्याचा विकासाचा पाण्याचा प्रश्न होता, या सरकारने कोणत्याही याच्यासाठी 1 रुपया सुद्धा निधी दिलेला नाही अशा प्रकारची स्थिती आहे.